डोंबिवलीतल्या या ग्रामदैवताला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि एखाद्या ग्रामदैवतेला कुठल्या देवस्थानाला ज्यावेळेला 100 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेला त्याला तीर्थक्षेत्र असं मानलं जातं. आणि या जुन्या ग्रामदैवतेला, डोंबिवलीतल्या सगळ्यात जुन्या ग्रामदैवतेचं जे काही जीर्णोद्धार चालू आहे, गाभाऱ्याचं चांदी, गाभाऱ्यात चांदी बसवतोय आम्ही, त्याच्यानंतर इतरही काही सुशोभीकरण करतोय, जे पुढच्या 100 वर्षासाठी पुढच्या पिढीसाठी या मंदिराची आम्ही त्या प्रकारे त्याची योजना करतोय. तुम्ही बघत असाल आत्ता जो गाभारा तयार झालाय त्याच्या पुढचंही अजून भरपूर काम बाकी आहे आणि अजून एक 100-150 किलो चांदी आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यापैकी बऱ्यापैकी चांदी आमच्याकडे तयार झालेली आहे आणि याच्यातनं आम्ही वेगवेगळ्या लोकांकडे जातो, त्यांना आवाहन करतो आणि आज मंत्र्यांच्या माध्यमातून असं एक आवाहन केलं गेलं आणि एक नगरचे एक थोर दानशूर व्यक्तिमत्व सुमितजी यांनी आज आपल्याला 30 किलो 900 ग्रॅम एवढी चांदी आपल्या मंदिराला भेट दिली. आज मंदिराच्या सर्व विश्वस्तांतर्फे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ग्रामदैवतेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आशीर्वाद मिळू दे आणि त्यांची कामधंद्यात त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य ऐश्वर लाभू दे अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. डोंबिवलीतल्या या ग्रामदैवताला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि एखाद्या ग्रामदैवतेला कुठल्या देवस्थानाला ज्यावेळेला 100 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेला त्याला तीर्थक्षेत्र असं मानलं जातं. आणि या जुन्या ग्रामदैवतेला, डोंबिवलीतल्या सगळ्यात जुन्या ग्रामदैवतेचं जे काही जीर्णोद्धार चालू आहे, गाभाऱ्याचं चांदी, गाभाऱ्यात चांदी बसवतोय आम्ही, त्याच्यानंतर इतरही काही सुशोभीकरण करतोय, जे पुढच्या 100 वर्षासाठी पुढच्या पिढीसाठी या मंदिराची आम्ही त्या प्रकारे त्याची योजना करतोय. तुम्ही बघत असाल आत्ता जो गाभारा तयार झालाय त्याच्या पुढचंही अजून भरपूर काम बाकी आहे आणि अजून एक 100-150 किलो चांदी आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यापैकी बऱ्यापैकी चांदी आमच्याकडे तयार झालेली आहे आणि याच्यातनं आम्ही वेगवेगळ्या लोकांकडे जातो, त्यांना आवाहन करतो आणि आज मंत्र्यांच्या माध्यमातून असं एक आवाहन केलं गेलं आणि एक नगरचे थोर दानशूर व्यक्तिमत्व सुमितजी यांनी आज आपल्याला 30 किलो 900 ग्रॅम एवढी चांदी आपल्या मंदिराला भेट दिली. आज मंदिराच्या सर्व विश्वस्तांतर्फे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ग्रामदैवतेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आशीर्वाद मिळू दे आणि त्यांची कामधंद्यात त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य ऐश्वर लाभू दे अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
डोंबिवलीतल्या या ग्रामदैवताला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि एखाद्या ग्रामदैवतेला, कुठल्या देवस्थानाला ज्यावेळेला 100 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेला त्याला तीर्थक्षेत्र असं मानलं जातं. आणि या जुन्या ग्रामदैवतेला, डोंबिवलीतल्या सगळ्यात जुन्या ग्रामदैवतेचं जे काही जीर्णोद्धार चालू आहे, गाभाऱ्याचं चांदी, गाभाऱ्यात चांदी बसवतोय आम्ही, त्यानंतर इतरही काही सुशोभीकरण करतोय, जे पुढच्या 100 वर्षासाठी, पुढच्या पिढीसाठी या मंदिराची.